नमस्कार. एकविसाव्या शतकातील एक विकसित शहर अशी संकल्पना घेऊन सिडकोने खारघर वसाहत विकसित केली. या ठिकाणी एज्युकेशन हब, गोल्फ कोर्स आणि सेंट्रल पार्क सारखे आंतरराष्ट्रीय प्रकल्प आहेत. या कॉलनीला एक वेगळे असे महत्व प्राप्त आहे. मात्र पनवेल महापालिकेची स्थापना झाल्यानंतर खारघर सिटी असुविधा आणि समस्यांचे आगार बनले आहे. या ठिकाणच्या प्रशस्त रस्त्यांची खरो खरोखर वाट लागली आहे. खड्ड्यांमध्ये रोड शोधावे लागतात. ही खारघरची सर्वात मोठी शोकांतिका आहे. महापालिकेमुळे सिडकोने आखडता हात घेतला. या कारणाने खारघर न घर का न घाट का अशी म्हणण्याची वेळ आली आहे. याला जबाबदार सत्ताधारी प्रशासन हेच आहेत. दरवर्षी खारघर वसाहतीतील रस्ते खड्ड्यात का जातात याचे उत्तर पनवेल महापालिकेकडे नाही. या संदर्भात मी स्वतः मागील वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस च्या पावसाळ्यामध्ये खड्ड्यांचा मायक्रो सर्वे केला होता. त्यामध्ये अनेक गोष्टी कळल्या. दरवर्षी वीस ते बावीस ठिकाणी त्याच रस्त्यावरती त्याच ठिकाणी खड्डे पडत असल्याचे दिसून आले. विशेष म्हणजे पूर्वी सिडको आणि आता महानगरपालिकेकडून हे खड्डे बुजवले जातात. याकरिता प्रत्येक वेळेस ठेकेदार नियुक्त करून पैसे खर्च केले जातात. यातून मोठ्या प्रमाणामध्ये पैशांची उधळपट्टी केली जात आहे. हा पैसा तुम्हा आम्हा सारख्या सर्वसामान्य माणसाचा पैसा आहे. अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या अगोदर खारघरमध्ये शेकडो कोटी रुपयांची रस्त्यांची कामे काढण्यात आली. त्यातील कोट्यवधी रुपयांची कामे ठाकूर कुटुंबियांच्या टी आय पी एल कंपनीला देण्यात आली. वर उल्लेख केल्याप्रमाणे पावसाळ्यामध्ये खारघर येथे वीस ते बावीस ठिकाणी सातत्याने मोठमोठे खड्डे पडत आहेत. त्यावर दरवर्षी मोठ्या प्रमाणात खर्च होत आहे. परंतु त्या रस्त्यांची मजबूतीकरण, डांबरीकरण किंवा कॉन्क्रिटीकरणामध्ये प्रशासनाने रस दाखविला नाही. त्यामुळे या ठिकाणी खड्डे आणि खड्ड्यातील रस्तेही ही समस्या पुढील वर्षीही कायम राहील.
आणि ते खड्डे बुजवण्यासाठी पुन्हा एक एकदा ठेकेदार नियुक्त केला जाईल. ही गोष्ट अत्यंत दुर्दैवी आहे. ज्या ठिकाणी यापूर्वी रोड चांगले होते, खड्डे पडलेले नव्हते, अशा सेंट्रल पार्कचे आजूबाजूचे रस्ते प्रशस्त चांगल्या अवस्थेत होते, तेथे डांबरीकरण आणि कॉन्क्रीट करण्याचे काम हाती घेतले आहे. तसेच खारघर ब्रिज ते उत्सव चौक हा गेले पंचवीस वर्ष कधी खड्डा न पडलेला रस्त्याचे चो चौऱ्याऐंशी कोटी खर्च करून कॉन्क्रिटीकरण करण्याचे टेंडर काढले आहेत. विशेष म्हणजे याकरिता ठाकूर कुटुंबाची टी I P L he company नियुक्त करण्यात आली. म्हणजे दरवर्षी ज्या वीस बावीस ठिकाणी सातत्याने गेली आठ वर्षे झाले खड्डे पडत असताना ते रस्ते दुरुस्त न करता केवळ ठेकेदारी डोळ्यासमोर ठेवून कामे काढली जात आहेत. म्हणजे आग रामेश्वरी आणि बम सोमेश्वरी असा प्रकार दिसून आलेला आहे. आमदारांच्या कंपनीला ही कामे मिळतात तरी कशी, हा ऍक्च्युली शोधाचा विषय आहे. विशेष म्हणजे चार वर्ष पाच चार पाच महिन्यापूर्वी ठाकूरांच्या टी I P L कंपनीकडून करण्यात आलेल्या रस्त्यावर सुद्धा खड्डे पडलेले आहेत. खारघर सेक्टर सतरा आणि अठरा मधील सेलिब्रेशन सोसायटीच्या समोरील रस्त्यावर गेल्यावर त्याची दुरावस्था तुम्हाला पाहायला मिळेल. एकंदरीत ठेकेदार जेव्हा सत्ताधारी बनतो तेव्हा नागरिकांचा कोणीही वाली राहत नाही, हे खारघरमध्ये दिसून येत आहे. जनता याबाबत नक्कीच विचार करेन, याबद्दल मनात शंका बाळगू नये. या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रशासनाला विनंती करत आहे की आपला रस्ते डांबरीकरण आणि कॉन्क्रिटीकरणचा प्राधान्यक्रम बदला. सध्या गरज नसलेल्या ठिकाणी दिलेल्या वर्क ऑर्डर रद्द करून ज्या ठिकाणी गेली सात आठ वर्षे सातत्याने खड्डे पडत आहेत ते रस्ते आणि ते चौक पहिले बनवून घ्या, नंतर इतर कामे करावीत. शिवाय क्वालिटी वर्क होण्यासाठी ठेकेदारावर नजर ठेवण्यात यावी आणि टॅक्स पेयर म्हणून नागरिकांनी सुद्धा जागरूक व्हावं. धन्यवाद.
नमस्कार. काल एक व्हिडिओ या ठिकाणी मी पाहिला. त्या व्हिडिओमध्ये फोरमच्या नेत्या लीनाताई या ठिकाणी अजून एकदा लोकांना मिसगाईड करताना मला दिसल्या. या व्हिडिओमध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की खारघरमध्ये जे खड्डे पडलेले आहेत हे खड्डे पनवेल महानगरपालिकेमुळे पडलेले आहेत. कदाचित लीनाताईंना या गोष्टीचा विसर पडला आहे की खारघरमध्ये गेली पंधरा वीस वर्ष खड्ड्यांचा प्रॉब्लेम आहे आणि खारघरच नाही तर भारत देशात सगळीकडेच शहरांमध्ये हा खड्ड्यांचा प्रॉब्लेम आहे. जिथे कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे त्या ठिकाणी खड्ड्यांचा प्रॉब्लेम होणार नाही आणि पनवेल महानगरपालिका झाल्यापासून प खारघरमध्ये सर्वप्रथम आता त्यांनी कॉन्क्रिटीकरणास सुरुवात केलेली आहे. आणखी एका कामाबद्दल त्यांचं म्हणणं असं आहे की T I P L, Ramsheth Thakur साहेबांची company T I P L याला ते काम देण्यात आलेलं आहे.
टी आय पी एलला जे काम दिलेलं आहे ते पनवेल महानगरपालिकेने टेंडर पद्धतीने, पारदर्शक टेंडर पद्धतीने दिलेलं आहे. त्यामुळे जर त्यांना ह्या गोष्टीवर ऑब्जेक्शन असेल, जर ह्या बाबतीत त्यांचे काय आक्षेप असेल तर त्यांनी ह्या संदर्भात लेखी तक्रार करावी, त्या त्या एजन्सीकडे तक्रार करून त्याची चौकशी करावी. परंतु लोकांमध्ये यायचे आणि आरोप करायचे अशा पद्धतीचा हा राजकीय खेळ बरोबर नाहीये. ह्या गोष्टीला लोक भुलणार नाहीयेत. जर त्यांना काय ऑब्जेक्शन असेल तर त्या बाबतीत कारवाई करावी, परंतु तसे न करता लोकांमध्ये फक्त आक्षेप घेण्याचं काम जे करत आहेत, जसं त्यांनी टॅक्सच्या बाबतीमध्ये केलं, कोर्टात गेले, लोकांना टॅक्स भरू नका म्हणून सांगितलं आणि नंतर ना पॅनल्टी कमी करायला आवाज उचलायला लागले. जर पॅनल्टी कमी करायची होती तर मग लोकांना टॅक्स भरायला अगोदर का नाही सांगितला? तुमची लढाई तुम्हाला जर कोर्टात लढायची होती तर तुम्ही लोकांना टॅक्स भरायला का नाही सांगितलं त्यावेळेला? परंतु तुम्ही काहीतरी जगावेगळा करताय, जगाला काहीतरी दा हे करून देताय, या दाखवण्याच्या भावनेतून आज लोकांना पॅनल्टी भरावी लागत आहे. आणि हा पॅनल्टी भरण्याकरता खरे खलनायक जर कोण असाल तर तुम्ही फोरम आणि तुमची फोरमची टीम सगळी आणि तुम्ही स्वतः लीनाताई या ठिकाणी तुम्ही आहात असं मी या ठिकाणी बोलतो. तसेच आपण आणखी एक या ठिकाणी मुद्दा केला की ही कामं जी आहेत ही टी आय पी एल कंपनीला देण्याकरता कामं काढली जातात, परंतु माझं एक ह्या ठिकाणी म्हणणं आहे की टी आय पी एल कंपनीने एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ह्या टी आय पी एल कंपनीची स्थापना रामशेठ ठाकूर साहेबांनी केली होती. लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांनी मेहनतीने ही कंपनी उभा केली आणि आजपर्यंत ह्या कंपनीवर कुठेही कधीही कुणी आक्षेप घेतला नाही आणि कधीही त्याच्यामध्ये काही चुकीचं आढळलेलं नाही आहे. उलट तुम्ही आणि तुमचे मिस्टर अर्जुन गरड यांनी दोन हजार साली बारा लाखाची प्रॉपर्टी असल्याचे दाखवले होते आणि दोन हजार तेरा साली तुमची दोनशे करोडची प्रॉपर्टी झाली. ज्या तुमच्या पतिदेव अर्जुन गरड साहेबांची शहाण्णव साली एकोणीसशे शहाण्णव साली पोलीस खात्यामध्ये भरती झाली, दोन हजार साली बजाज स्कूटरवर फिरायचे, असं काय केलं तुम्ही की तो दोन हजार तेरामध्ये तुमची संपत्ती ही दोनशे करोडची झाली होती. जरा ह्याचं गुपित पण खारघरच्या जनतेला कळलं तर नक्कीच सगळ्याच घरात समृद्धी येईल मला असे वाटते. आणि दोन हजार तेरा ते दोन हजार सतरामध्ये नेमकं असं काय घडलं की तुमची संपत्ती सतरा करोड झालेली आहे, म्हणजे ही संपत्ती तुम्ही कुणाच्या नावावर केली जरा हे पण जनतेला कळणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपणच काहीतरी इकडे करायचं आणि वरनं म्हणजे लोकांना जोर चोर मचाये सो शोर हा जो विषय आहे हा त्यासाठीच मी मांडला होता की आपणच या ठिकाणी लपवालपवी करायची आणि लोकांवर आरोप करायचे. जरा ही संपत्ती कुणाला गिफ्ट डीड म्हणून केली आपण हे पण जनतेला सांगा. आणि एखादा कुणावरती आरोप करायचा असेल तर पहिल्यांदा तो आरोप स्वत- सिद्ध करण्याची ताकद ठेवा.
तुमचेच पतिदेव अर्जुन गरड यांच्यावरती भ्रष्टाचार विरोधी पथक नवी मुंबई पोलीस खात्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये चालू आहे, तर ही केस अजूनपर्यंत का संपत नाहीये ह्याचा खुलासा देखील करावा. माझे लीनाताईंना हे तीन प्रश्न आहेत, या तीन प्रश्नांची उत्तरं त्यांनी द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. कारण राजकारण पातळी सोडून नेण्याचा तुम्ही जो प्रयत्न केलेला आहे त्याला तसेच उत्तर दिले जाणार आहे आणि तुमची जी काय गुपितं आहेत ती सुद्धा उघड केल्याशिवाय आम्ही भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी गप्प राहणार नाही. धन्यवाद.